वरणा येथे छत्रपती शिवाजी महाराज महास्वराज समाधान शिबीर व शासन आपल्या दारी कार्यक्रम संपन्न. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वरणा येथील सरपंच सौ स्वाती उमेश इंगळे, तर प्रमुख पाहुणे म्हणून खामगाव येथील एस डी ओ साहेब डॉक्टर रामेश्वर पुरी व नायब तहसीलदार निखिल पाटील उपस्थित होते.
हो आप वो फरिश्ते शुभ होता जिनका आना, हो आप वो फरिश्ते शुभ होता जिनका आना, लाए हो साथ अपने उमंगों का नजराना, उमंगों का नजराना, उमंगों का नजराना। आने से आज आपके मौसम भी गुनगुनाए, स्वागत है।
रूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्वनियोजित पूर्व घडले, पूर्वनियोजित पूर्व घडले, सावरल्या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधू. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधू. शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा.
आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचे मंडल अधिकारी व काळेगाव मंडळातील सर्व ग्राम महसूल अधिकारी यांनी स्वागत केले. तसेच गावकऱ्यांनी एस डी ओ साहेब व नायब तहसीलदार यांचे स्वागत केले.
छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिरच्या अनुषंगाने आपल्या वरणा गावामध्ये उपस्थित असलेले आपण सर्व मान्यवर, या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित आपल्या गावाच्या प्रथम नागरिक माननीय सरपंच ताई, उपसरपंच ताई, गावाचे पोलीस पाटील, सर्व प्रतिष्ठित नागरिक, माझे सहकारी नायब तहसीलदार निखिल पाटील साहेब, तसेच या सर्कलचे मंडळ अधिकारी चौधरी साहेब, या सर्कलच्या मधील सर्व उपस्थित तलाठी, ग्राम महसूल अधिकारी, आपण सर्व गावातील उपस्थित मान्यवर, आज हा जो कार्यक्रम आपल्या इथे घेतलेला आहे तो एक ऑगस्ट पासून सात ऑगस्ट पर्यंत एक कोणत्या ना कोणत्या गावामध्ये कार्यक्रम घ्यायचा आणि जे काही गावातल्या गावात लाभाच्या मंजुरीचे कामं करायचे त्याचे आदेश इथे वाटप करायचे, गावातच ॲग्रीस्टॅकची नोंदणीसाठी गावातच अर्ज भरण्याची सोय उपलब्ध करून द्यायची, असा हा एक कार्यक्रमाचे आयोजन केलं होतं. आता आपल्या पुढे लॅपटॉप ठेवलेले आहेत, प्रिंटर ठेवलेले आहेत. ज्यांची कोणाची ॲग्रीस्टॅकची नोंदणी करायची राहून गेली असेल त्यांनी लगेचच इथेच ॲग्रीस्टॅकची नोंदणी करून घेतली पाहिजे. भविष्यातल्या काळामध्ये ॲग्रीस्टॅकचा नंबर असल्याशिवाय आता काही पुढचे लाभ मिळणार नाही, त्याच्यामुळे सगळ्यांनी आपलं ॲग्रीस्टॅकची नोंदणी करून घेणं आवश्यक.
कार्यक्रमामध्ये एस डी ओ साहेब यांनी योग्य मार्गदर्शन केले. कार्यक्रमामध्ये विविध दाखल्यांचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने ग्रामस्थ व लाभार्थी उपस्थित होते. तसेच कार्यक्रमामध्ये विविध दाखल्यांचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिंदे साहेब, प्रास्ताविक वाडेकर मॅडम व आभार प्रदर्शन टेकाळे मॅडम यांनी केले. कार्यक्रमाला मोलाचे सहकार्य गोविंदसिंग इंगळे यांचे लाभले. खामगाववरून मुकेश हेलोडे, मुख्य संपादक, खामगांव वार्ता यूट्यूब न्यूज चॅनल, खामगाव, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र राज्य.